नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद गेरसे भातसा नदी पूल धोकादायक स्थितीत, मनसेची नवीन साईड कठडे बांधण्याची मागणी. नुकत्याच घडलेल्या पुणे येथील इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर अशा दुर्घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता सार्वजनिक बांधकाम उपविभाग कल्याण यांच्या वतीने शहापूर व कल्याण या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या वासिंद गेरसे भातसा नदीवरील जुन्या पुलाची सविस्तर पाहणी करण्यात आली. वासिंद गेरसे मार्गावरील भातसा नदीवरील पूल सध्या धोकादायक स्थितीत असून पुलाचे साईड कठडे अनेक ठिकाणी तुटलेले आहेत, त्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. ही बाब लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेना वासिंद शहराच्या वतीने पुलावर नवीन साईड कठडे बांधण्याची जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी मनसे वासिंद शहर अध्यक्ष अमोल बोराडे यांनी अधिकाऱ्यांचे लक्ष पुलाच्या मोडकळीस झालेल्या साईड कठड्यांकडे वेधले. ते म्हणाले, पुलावरील साईड कठडे पूर्णतः झिजलेले आहेत, त्यामुळे वाहनांसाठी मोठा धोका निर्माण झाला आहे. पुलावरून एखादे वाहन नदीत होऊन गंभीर दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पाहणीसाठी कल्याण येथील सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपअभियंता एम बी हिरवे आणि द्वितीय श्रेणीचे सहाय्यक अभियंता अनिल पवार हे स्वतः घटनास्थळी दाखल झाले होते. पाहणी दरम्यान वासिंद मनसेचे अध्यक्ष अमोल बोराडे यांनी अभियंत्यांशी नागरिकांच्या सुरक्षिततेसंदर्भात चर्चा करत सदर पुलाची गंभीर स्थिती दाखवून दिली. त्यांनी स्पष्टपणे नमूद केले की सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान बांधण्यात आलेल्या या पुलाचे साईड कठडे निकृष्ट दर्जाच्या झाले असून काही ठिकाणी ते पूर्णतः नष्ट झालेले आहेत. या मुद्द्याला गांभीर्याने घेत अभियंता श्री हिरवे यांनी सांगितले की नवीन पुलाच्या बांधकामास मंजुरी मिळाली असून हे बांधकाम पावसाळ्यानंतर सुरू करण्यात येणार आहे. तसेच मे दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. नव्याने बांधण्यात येणारा पूल साधारण सात मीटर रुंदीचा असेल. याप्रसंगी नवीन पूल वापरणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी आणि पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी फुटपाथ निर्माण करण्याची मागणी मनसेचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री चंदू भोईर यांनी या केली. ही मागणीही विभागाकडून सकारात्मकपणे नोंदवण्यात आली. या पाहणी दरम्यान शहर सचिव कल्पेश शेलार, शहर उपाध्यक्ष विकास तांगडे, वैभव बिडवी, उमेश साळुंखे, गणेश ठाकरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा हा पूल आट- माझा जन्म नव्हता तेव्हा तो पूल झालेला आहे, तर पुलाची दुरवस्था झालेली आहे असं जनतेकडून आम्हाला कळ कळालेलं आणि आम्हालाही दिसतंय. तर आमची एकच मागणी आहे की बाबा जर पूल वापरायच्या स्थितीत नसेल तर बंद करावा किंवा अवजड वाहनांना बंदी करावी. आणि जे त्यांचे जे कठडे तुटलेत, समजा उद्या कुठली गाडी खड्डे, ते खड्डे पण भरपूर झालेत, उद्या कुठली गाडी आली आणि ती त्या खड्ड्यात आपण डायरेक्ट नदीमध्ये पडणार. तर त्यांनी ते कठडे करावे अशी माझी इच्छा आहे. आम्ही मनसेतर्फे आता पत्रव्यवहार करणारच आहोत. आज फक्त कालची जी घटना घडली त्या घटनेचे जनतेचे मला खूप फोन आले, अमोल भाई की तुम्ही आपल्या गेरसे पुलाकडे लक्ष द्या. त्याच्या अनुषंगाने साहेबांशी मी रात्री फोनवर बोललो, आज सकाळी साहेबांशी फोनवर बोललो. ते आपल्या विनंतीला देऊन सदर ब्रिजची पाहणी करण्यासाठी आलेले.
वाशिंद ते गेरसे ह्या दोन गावांमध्ये असलेला हा पूल अ, सन अठ्ठ्याऐंशी नव्वदच्या दरम्यान बांधला गेलेला आहे. पुलाची आज पाहणी केली असून अ, पूल स्ट्रक्चरली सुरक्षित आहे. अ, पुलाची पॅरापेट थोडी काही ठिकाणी तुटलेली आहे, ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न करून घेऊ. अ, नवीन पूल ह्या ठिकाणी आपण मंजूर करून घेतलेला आहे. त्या पुलाचे काम पावसाळ्यानंतर पूर्ण होईल, चालू होऊन अ, मार्च अ, मे सव्वीसपर्यंत पूर्ण होईल.
ओके.